भाऊजी बघून जा ना लय चालली कुठ चालली सुगंधा हो उद्या आमच्या बोरच्या सहवास नाहीत ना काय ना सांगायला कुंकू लावून सांगून यावं म्हटलं मी होतो ना तो या बोरच्या टायमाला काय पाणी लागलोय सप लागला पण निघला तर काय करता दुसरा सापाल काय पाणी लागलं तेच ना त्याच्या मोसा वास निघाला देवाच्या बोरला चांगलं पाणी लागलं बघा जाऊ का मी सांगायला मी येऊ का ना तुम्हाला काही नाही म्हटलं मी तुम्हाला माहिती का मस्त मी पूर्णाच्या पोळ्या करणार आहे करणारे इंद्रायणी तांदळाचा भात इं करणार किती वास तांदळाचा माहिती ना तुम्हाला पोळ्या काय आहे ते आपले खपल्याचे गाऊन का चारशे शहाण्णव लक्षात नाही बघा माझ्या त्याच्या आहे पोळ्या जाऊ का मी चालतंय मला कुंकू दे ना बर तुम्हाला कुंकू कशाला लागत काही पण आता घेऊन जा न या हातावर पण अन्ना अली काय आभालय गरमा आहे नाही पर गावावर आहे ना इतका मावा पडलाय घासावर फवारे मारू मारू मारु ब्याजर आता उत्पन्नात घट आणि भावाची तर फार फाटाफुट झाली एवढा पाऊस काय समजा ना सगळं वातावरण पाय पडून आला काय नाही सवासनीत सवासनी हा म्हणजे आम्हाला मला निमंत्रण आहे काय हा सवासणीच त्याची त्याची सवासणीत नाही घरी त्याच्यासाठी सवासनी घालित तो काय तू अय अरे तुझ्या सवासणी तिकडे तो तिच्यासाठी सांगा भाऊ काय आहे ना का बोलू सुगंध आहे ना तिच्या बोरच्या सवासणी येत तो घालीतो का, काय मग तिच्या बोरला पाणी लागलं तर सवासणी तो काय नाही नाही मी नाही घाली सुगंधच घालू राहिली अण्णा हो मला काय सांगू आताच माझ्या जीबीला पाणी सुट राहिले साधा केले सुट्टी नाही मग नात करू नका तुझी ना डायरेक्ट हे ना आप ती आपल्या काय ते गहू नाही का चारशे शहाण्णव त्याच्या पोळ्या परत कुळ आमटी परत तुम्हाला सांग पापड्या कुड्या एवढी उडल्या त्याला सोडल्या अशा भारी कुड्या फोगात साधा भाऊ जा लावायला तो असतो कोणत्या फोग ना शामी असतो पण आणून द्यायला करायचं नाही अशी भारी भज करते सुगंधा हा साधा भाऊ तुम्ही जरी एकदा खाल्ले ना भजेच करू नका नाही नकाज्यामध्ये ना थोडी उंदराची पावडर टाकली पाहिजे या दोघांना खाऊ नाही एकदा तिने तुम्ही खाल्ले नसेल तुम्हाला झोपत चारले पाहिजे बर मग आता एक कुकाचं म्हणणं काय हा मला काय लावलंय तिच्या सवासने कुकाचं म्हणणं आहे की आपल्याला सगळ्यांना तिने सांगितलं मला म्हणली सगळ्यांना आमंत्रण माझ्या शनी काय आमंत्रण होणार नाही आहे ना बारा वाजता या सुगंध तिथं हा चांगलं पोळ्या खायला मग आता काय जाईन पोळ्या येऊच नको उद्या म्हणायचं काय आज यावायचं नाही तुम्हाला तर सांगायची गरज नाही तुमच्या लेकीच मानल्या तुम्ही चांगलं नवत वातार घालून येणार पाहिलं तुझं तर मग आता उद्याच दिवसच निघाला उद्या सकाळी तिथे आणि संध्याकाळचं बांधून नि कुको हातात घेतला ताट नाही काय हा पण हातातच टिकला देतोय लोकांना जेवायला येऊन जेव्हा बारा वाजता कशा जेवण आहे बोरच बोरच कधी घेतला तो बोर मी नाही सुगंधाने मग सुगंधाने बोर घेतला तू कशाला जेवायला बोलितो मग सवासनीत ना तिच्या बोरच्या बोरच्या सवास येत अरे मग तू याडा झाला का काय गडी माणसाला कुठं कुकू लावितो बाया माणसं लावित असतात बाया माणसाला बोलीत असतात त्याला सुगंधाला म्हणू कुकु कुणाला सुगंध लावायला लावू काय तुम्हाला कुकू अरे बाबराटा मला नाही माझ्या मंडळीला ती गेली असं घरी लावायला मला काय माहितीये का गडी माणसं कुठं सवासनीला असतात जेवायला बोलले सगळ्याला आपल्याला मोठं जेवण ठेवलंय का हा उद्या बारा वाजता तू इतका मुलोड भरतो काय मला इथपर्यंत मारला ऑफिसला चाललो होतो दिसलं बाय ना आमंत्रण दिलं आमंत्रण नको कशाला बसतो पण उद्या नक्की का मग बाईनी सगळं सामान आणून ठेवलंय ते गहू बिहू सगळं ओके मध्ये बरं ठीक आहे येतो बरोबर किती आहे बारा वाजता म्हणले ना तुम्ही बैरे झाले काय इतका का मला की काय मग काय करतो काय जे बोलतो दम देतो येतो उद्या चल भांड्याचं पाणी आटायला चाललंय पर माझं सांगू सांगू काय मोबाईल मध्ये बोट घालत काय हो काय रे काय कोणती देवाच आहे असा तुम्हाला माहित नाही काय घ्यायच हा याव घ्या तुला माहित नाही काय अरे बोरच्या सवासिनीत ना आपल्या सुगंधाच्या हा का आणि बारा वाजता सुगंधा जेवण ठेवलंय आणि ती म्हणजे तू सगळ्या गावाला आमंत्रण जी म्हणजे तुला निमंत्रण द्यायला ठेवलं मग आणि तू तू मला लावलं बी नाही अरे <laughs> तुला बोलिल नाही ना तर येशील टपुरी अडवाळ्याच्या भजे बी असतील ना मला भजे लय आवडेल तिथे आजची राहणारच नाही हा कटाची आमटी तुला लय आवडत थोडे भजे खाय ने ते बोगल बर भजे खात सकाळी लगेच डाबा घेत आजी सवय आला अरे तू मानाचा आहे ते वाढायला राशीन पंत्र वाया उचला नाही तरी काय येऊ का मी चल भाऊ मला कपडे धुवावे लागतील मला हाताने कधी पण बारा वाजता म्हणलं ना नर मला भाऊ मला तुम्हाला यावं लागेल ना असं कसं द्यावाच मग आहे मस्त जेवायला जाऊ बरं का येऊ सगळे चल जमा हा आईला पुढे गेली अर्थच झालं बसलो मी मला सोडू तरी गेली सगळी अरे अरे अन्न आले अन्न आले अन्न घराला कुलूप आहे कुलूप ये ना अर्थच झाला बसलो मी काय हा ना आपल्याला बोललो घराला ये जाता भाऊ अरे घराला कुलूप मी तर जेवलो नाही सकाळपासून नाश्त्यावर सुद्धा नाही फक्त मग पण गेली कुठं मग सावस तण देत पहिले मस्त नेबर सावसण्यात अरे झाले काय जेवण हा जेवण झाले आता ती म्हणली मी पान सुपारी घेऊन येते घाऊन खा आणि जा आता येऊन झाले यांचे झाले असले तर मला वाढ झाल्या खुलुंग अरे पुढे येते ज्यावेळेला आम्ही सकाळपासून मी नाश्ता केला नाही भाऊ तर हि नाही केला डे चहाच पितोय मी थांब फोन लावतो विचार विचार लवकर वटाची कावडे वडाला गेलं बारा टाईम येतील मग कळायला नको का सुगंधाची काठाच्या आमटीने भजे आहे हॅलो कुठे आहे जाऊन येऊन पाच किलोमीटर होईल घरी जाऊ बरं खाल्लेलं रिंक पोटात साधा भाऊ अंडे पोटी डाब्यावर जरी या खांड्याचं जेवण असलं ना सादा भाऊ येणा सायकल नसली तरी चालवून म्हणतो पण आपण पाय पाय जाऊ त नाही तुमच्या काढू का तुझ्या मोटर सायकल घेतो मी त्या आजोब पण सायकल आहे ना हवस म्हणून प्रतिष्ठा म्हणून जातो काय पुढे जावं लागलं जेवायचं तिच्या बोरला नाही नाही मी सांगतो जळू राहिला तुम्ही म्हणून ना सुगंधा तुम्हाला मट नको चोट कस था था सावास दोन ना खायला मला नाही नाईरला पाणी लागले आणि काय होत साडे सातशे मोठे दिवसभर चालू आहे आठ घंटे लाईट खायला माई मायकूमच चांगली करीती पण काय cool. लांब्या सहा किलोमीटर झालं रान काय लांबे जवळ आहे काय अ नाकाले वा, नाका वांगी सोलू शॉर्टकट आणलाय तुम्हाला मी शॉर्टकटून माहित नाही एवढा काय डापरतो तू काय मी काय पोळ्या खाल्ल्या नाही काय का? पोळ्या खाल्या नाहीत कधी एवढा डाफरा लागला लगे अण्णा बघायचं चाल तुम्हाला म्हणलो काढ अण्णाचा विचार करा म्हणजे अण्णाचीच पोरगी ती मग साधाला म्हणतो तो गाडीवर चल म्हणून नको नको मधून जाऊ मधून जाऊ शॉर्टकट साधा आहे का येऊ घातले असते कोंबडे गाडीवर आलो असतो तर ही काळ तोंड बोलत कावळे कोकाय लागले सारे याच्यात ना पुढे काय माहिती काळ कोण बोलत असते का काही बोलत आगे। आगे। दिया पूटी, दिया पूटी। <laughs> दोन मिनट थांबा ना दोनच मिनिटं थांबा सगळे सगळे थांबा अरे ऊस कोणते सवसणी काय रे हा काय करतो निघतो की नाही अरे याला बसला काय हो काय माहित बापाय पाणी काय त्याला मुसकाड्या चलो चालू चालू पाणी नाही काय नाही काय काय घेऊ याला जाई सांगून जाना मला वाटलं बाटल्या बिटल्या दडवल्या काय कि अरे चालू कुठे घेतलेलं आहे रे बोर इतकं लोकांचे दुसऱ्याचे वावर तुट राहिलो आपण हाय नाही तर लय या पोळ्या न मिळाल्याने आपण इतक्या लांब आलो होते साधाला नको म्हणतो तो मी मग तुला लय हे चाल चाल हे तोंड म्हणताय ना <laughs> तुम्ही जा माझ्या वॉर्डातली की ग्रामपंचायतीला मला मदत दिला असती यावं लागेल लक्षात ठेवीन अरे तुझा झाला तो मतलं पण याला समजा काय करू सगळ्या पाया घ्या खाऊन चला बोर ना काय आहे ना ते काय बोर खाली दिसला का अरे पण तिथे कोणी दिसना हे काय समोर असते ना इकडे लिंबाच्या झाडा खाली बसलेली ना कोणी राव काय नका काय कधी पोळ्या खाल्या त्या का नाही एवढं आणि करायला लागले सेलसेलच्या आल्या पोटात भूक लागली माहिती का हा तुझ्या पोटात लागली आमच्या गुडघ्यात भूक लागली <laughs> पोटात भूक लागली आकडेवानी करायला लागले आप घेतो काय पोळ्या खाल्ल्या नाही म्हणजे आम्हाला पोळ्या भेटत नाही काय हा पुरण जर केलं तर तू चार दिवस पोळ्या खात एवढं दीड दीड दोन दोन किलो पुरण उरत आमचं हे गप्प

काय रे पोरांचा आई कोण आपण आलो टेड्या कुडज काही दिसना ए जाल्या अरे लांब लांब पर्यंत जर रदर जावस कुठं सवास नाही दिसना आणि कुळी एक काही दिसना गाडी मस्त काय रे कोण आदर तिकडे आलोय तिकडून ए अरे मावळ भवळ असं लौट नाही कोण आदर रे आम्ही नाही गन हालले काय माहिती कोण दादा ब मला वाटतं चल नको जेवण ये मारू जाऊ दे पोटी जेवण घाल सध्या चला आ चल बाई का मला जायचं मला बी म्हणायचं होतं मी सगळं रान बघितलं इथं काही दिस आहे ना वरच्या सपार नाही का तिथं असायला बोलली मला धूर दिसत तर तो, तो काना खाली धूर काढू चला गेल नाही खपर याला चला दाखवून सापरा पैसे ना दखुला ना दखुला पोळ्याचा न भजाचा ना दखुळा ना दखुळा पोळ्याचा न भजाचा जाल्या म्हणतो चला चला जाल्या म्हणतो चला चला तोडा गेप कोण कोण खायचा नाही जमणार त्याला कडवर उचलून घ्या तुला कोणी सांगितलं ये म्हणून हा सकाळपासून निस्त्या पोळ्या पोळ्या लावल्यात काही बायकून नाश्ता केला चांगला होय बे खाल्ले बस ए मस्ती न करू झाला चला ना अरे फोन तरी कर नेमकं कुठे थांबा था, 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 मग मग सांगायचं झाल्याला माझ्याकडे फोन भी वाढ धुरण कुठं धुरणे काय व्हायना ना थांबा हा उचलला नाही रेक्ट कंपनी ती काहीतरी बघा आहे ते सांगत नाही का ज्या न्यायाधीशचा फोन उसला उस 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 ना।, ना का हे होईल इथं आम्ही मीज आमचे स्वतःचे फोन उचले तर कोणाच न्यायाधीशचा का फोन उसला जो आम्ही नाही लागलाला तीनदा फोन केलाय तू ती उसली ना फोन कुठे हरवला का काय का कुठे टावला ती नका घाशातला पाणी नका आटू मकर आले माई इवळ इवळ मी चार पोळ्याचा आत्ता खायला बसलोय शाम्या मी म्हणलं तं डेपोटी इथं दूर निघोते मी काय अरे कुठे राव जायला कुठे कुठे काय राव ती काँग्रेस मग कुठे पेटली येऊ एवढा काय तो, तो? तो? ए, का तु। तुला पोळ्या खायच्या होत्या मला बी पोळ्या खायच्या होत्या म्हणून आलो ना आता मला माहितीये का ती म्हणली होती इकडचे रा येड्यांच्या नादी लागून काही उपयोग नाही अण्णा चला तुम्हाला मी हॉटेलवर वर घालतो चला मला भाजी नाही तर जाणार मी सदा आणि तोडाला बो आंबा मग हॉटेलच्या जवळ फिरू नको नाही तर गोट्यात पाणी पाहिजे तुला मी काय गेले डेपुटी मला मी खाणार आहे बोवा तुमचा माणूस आहे मी भांडे घासीन पण हॉटेलच जेवण मी हॉटेलच जाऊन बसेन पण माग नाही येणार ना हा आली सुगंधा आता तुम्ही ना सगळे सुटा हातीन मध्ये जायचं अजिबात पुढे यायचं ना मीच एकटा पोळ्या खाणार ए बदिरा तूच काय पोळ्या काय चाललंय तुमचं सुगंधा ताई आम्हाला सगळ्याला सवाशिला जेवायला बोललं कोणीच मग तुम्ही नाही तर तुम्हाला सगळ्यांना सहजतेला जेवायला बोलायला सुगंधात निरोप भाऊ जी माणसं कुठं सहज जेवायला येत का आणि नाही त्या कॅन्सल झाल्या ते बावकी मध्ये एक बाई बाळतीन झाली ना त्याच्यामुळे आता ते नंतर घालायचं मग सांगायचं ना राव आज काय गर्दी सुगंधा ना मोठ हे कार्यक्रम काढा अरे बदिरा आम्ही सकाळपासून जेवलो नाही तर आम्हाला सांग भाऊ काय बघ आता चला आता काय हांतो त्याला काय आहे आता चला जेवायला हॉटेल या आजीबाद जेवायला यायचं नाही